बातमी राजकीय वर्तुळातून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंत्रालयात बैठक आहे. आगामी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होणार आहे. महायुतीत पालकमंत्री पदाबाबत धुसफूस सुरू आहे, त्यामुळे आता एकंदरीतच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या या भेटीमध्ये आता काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंत्रालयात ही बैठक होणार आहे. महायुतीत पालकमंत्री पदासंदर्भात धुसफूस सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर आता या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयातील या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंत्रालयात ही बैठक आहे. आगामी अर्थसंकल्पासंदर्भात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती देखील समोर येते आणि यातच सध्या रायगड त्याचबरोबर नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद सुरू आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंत्रालयात बैठक होणार आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक आहे. आपण बघितलं आज मंत्रालयातील मंत्रालयामध्ये या दोन्ही उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची बैठक आहे. दुपारी साडेबारा ते दोन वाजेपर्यंत ही बैठक असणार आहे आणि त्या बैठकीमध्ये आपण बघतो आगामी अर्थसंकल्प संकल्प आहे त्या पार्श्वभूमीवरती बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तसंच आपण बघितलं तर महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पालकमंत्री पदाबाबत आणि पालकमंत्री बाबत अद्यापही जी जी रायगड आणि नाशिकवरती जी स्थगिती आहे म्हणजे त्यावरती अजूनही कोणताही निर्णय झालेला नाहीये आणि त्यामध्ये आपण बघतो तिन्ही म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये चर्चा झालेली नाही आणि त्यामध्ये आज या दोन्ही उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची आज बैठक होणार आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची सह्याद्री अतिथीगृहावर देखील बैठक पार पडणार आहे. त्या बैठकीमध्ये आपण बघतो मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दावोसमधून आज आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये या दावोस दरम्यान काय जे उद्योगाबाबत जे उद्योग झाले त्याबाबत देखील या दोघांमध्ये चर्चा होणार आहे.
नक्कीच
त्याचबरोबर जो पालकमंत्री बाबत चर्चा होणार ती देखील होऊ शकते असं अशी माहिती मिळत आहे. कारण की रायगड आणि नाशिक याचा पालकमंत्रीबाबतचा निर्णय अद्यापही झालेला नाही, त्यावरती अद्यापही तिढा कायम आहे. कारण की तिन्ही कडनं पालकमंत्रीबाबत आम्हाला पालकमंत्री पद पाहिजे असं म्हटलं जात आहे आणि त्यावरती अद्यापही तिढा कायम आहे आणि त्यावर तो तिढा सुटलेला नाहीये. आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दावोसमध्ये असल्यामुळे त्यावरती निर्णय झाला नव्हता. आता मुख्यमंत्री दावोसवरून
नक्कीच मनोज, त्यामुळे एकंदरीतच आता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या या बैठकीकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.